Sir.
Thank you.
Congrats sir, आपल्या कंपनीचं best performing of the year तुम्हाला मिळालं.
Thank you.
Sir, एक विचारू? तुम्ही इथं जीव ओतून काम करता, ऑफिसनंतर दुसरीकडेही एक्स्ट्रा काम करता, किती भारी ना. तुम्हाला पुढे काय बनायचंय?
काय बनायचंय? एका पुरुषाला काय बनायचं असतं? आदर्श बाबा बनायचं असतं, आदर्श मुलगा बनायचं असतं, आदर्श नवरा बनायचं असतं. पण हे आधीसारखं नाही आहे. म्हणजे आपल्यावर खूप प्रेम करतो तो आदर्श बाबा, आपली मनापासून काळजी घेतो तो आदर्श नवरा, आदर्श मुलगा नाही. आता जो बाप आपल्या मुलाला महागड्या शाळेत घालू शकतो, महागडे कपडे घेऊन देऊ शकतो, तो आदर्श बाबा. ज्याच्याकडे फ्लॅट आहे चांगला, बंगलो आहे, लक्झरी कार आहे, जो फॉरेन टूर करू शकतो, तो आदर्श नवरा, आदर्श मुलगा. आणि हे सगळं मिळवण्याच्या धडपडीत, ह्या शर्यतीत त्याला नेमकं काय बनायचं होतं हे 90% पुरुष विसरतातच. रादर त्याला विसरणं भाग पडतं. तरी लोक म्हणतात, नोकरी धंदा सोडला तर पुरुषाला अजून काय काम आहे?